मूळव्याधीचा त्रास तुम्हाला होत असेल, कोंब जाणवत असेल किंवा रक्त पडत असेल तर या लाजाळूचा सांगितल्याप्रमाणे वापर करा, तुम्हाला आराम वाटेल. या आणि अशा अनेक औषधी वनस्पतींच्या माहितीसाठी आरोग्यदायी आयुर्वेदला लाईक आणि फॉलो करा. मित्रांनो, अनेक औषधी वनस्पती आपल्या परिसरात उपलब्ध असतात, फक्त आपल्याला त्यांची ओळख नसते किंवा त्यांचे उपयोग आपल्याला माहीत नसतात. अनेकांच्या परसबागेत हे लाजाळूचे छोटे काटेरी झुडूप आपल्याला बघायला मिळते. याच्या पानांना स्पर्श केल्यानंतर याची पाने मिटतात. रक्त आणि पित्तप्रधान आजारांमध्ये लाजाळूचा वापर केला जातो. मूळव्याध झाल्यानंतर याची पाने काळजीपूर्वक तोडून स्वच्छ धुवून घ्यायची, त्यांची पेस्ट बनवायची आणि ही पेस्ट किंवा या पेस्टमधून काढलेला रस दिवसातून तीन वेळा मूळव्याधीच्या ठिकाणी लावायचा आहे. असा हा उपाय नियमित कमीत कमी आठ ते दहा दिवस करायचा आहे. यामुळे मूळव्याधीचा कोंब सुकून जातो, रक्त पडणे देखील थांबते. हा उपाय करण्यापूर्वी किमान अर्धा तास हळद टाकले.